नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं राजकीय समाचार या आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, उद्या निवडणूक आहे आणि आता या निवडणुकीमध्ये 2019ला काय परिस्थिती होती, तसेच या 2024च्या निवडणुकीमध्ये कोण उमेदवार आहेत आणि मागच्या 5 ते 6 टर्म इकडे काय निकाल लागलेला आहे हे आपण बघणार आहोत. तर जालना लोकसभा मतदारसंघ तसेच छत्रपती संभाजीनगर म्हणजे पूर्वीचं औरंगाबाद मतदारसंघ या दोन मतदारसंघांचा आढावा आज आपण घेऊयात. तर जालना लोकसभा मतदारसंघ एकूण मतदार आहेत 19,67,574, त्यापैकी पुरुष मतदार आहेत 10,34,106, तर महिला मतदार आहेत 9,33,416 आणि या वेळेस उमेदवार आहेत रावसाहेब दानवे भाजपाचे, कल्याण काळे काँग्रेसचे, प्रभाकर बकले वंचित बहुजन आघाडीचे आणि मंगेश साबळे यांनी जोरदार एंट्री आता जालना लोकसभा मतदारसंघात केलेली आहे. ते देखील एक तुल्यबळ उमेदवार या लढतीमध्ये ठरणार आहेत. तर मंडळी, 2019ला काय परिस्थिती होती ते देखील जाणून घेऊयात. 2019मध्ये काय घडलं होतं? 2019ला उमेदवार होते रावसाहेब दानवे, विलास औताडे, शरदचंद्र वानखेडे. रावसाहेब दानवे होते भाजपकडनं, विलास औताडे होते काँग्रेसकडनं, शरदचंद्र वानखेडे होते वंचित बहुजन आघाडीकडनं. तर शरदचंद्र वानखेडे यांना 77,158 मतं मिळाली होती, विलास औताडे यांना 3,65,204 मतं मिळाली होती आणि रावसाहेब दानवे हे विक्रमी मतांनी विजयी झाले होते. 6,98,019 मतं त्यांना मिळालेली होती. नोटाला 15,637 मतं जालन्यामध्ये 2019ला मिळालेली होती. तर यापूर्वीच्या निवडणुकीत कोण विजयी झालेलं होतं ते देखील आपण पाहूयात. सुरुवात खालून करूयात. 1998मध्ये उत्तम सिंग राजधार सिंग पवार भाजपकडनं निवडून आले होते. 2,90,312 मतं त्यांना मिळाली होती. 1999मध्ये रावसाहेब दानवे भाजपकडनं निवडून आले होते. 3,32,620 मतं त्यांना मिळाली होती. 2004मध्ये देखील रावसाहेब दानवे भाजपकडनं निवडून आले होते. 3,69,630 मतं त्यांना मिळाली होती. 2009मध्ये रावसाहेब दानवे निवडून आले होते. 3,50,710 मतं त्यांना मिळाली होती. 2014मध्ये देखील रावसाहेब दानवे निवडून आले होते. 5,91,420 मतं त्यांना मिळाली होती आणि 2019मध्ये देखील ते विजयी उमेदवार होते आणि 6 लाखांपेक्षा जास्त मतं त्यांनी 2019ला मिळवलेली होती. तर आता छत्रपती संभाजीनगर या मतदारसंघाचा आढावा घेऊयात. पूर्वीचा हा औरंगाबाद लोकसभा मतदारसंघ म्हणून ओळखला जातोय. तो एकूण मतदार 18,37,906 आहेत. त्यापैकी 9,45,736 हे पुरुष मतदार आहेत, तर 9,32,122 महिला मतदार आहेत. आणि या मतदारसंघामध्ये आता 5 उमेदवार हे रेसमध्ये आहेत. त्यापैकी अफसर खान हे वंचित बहुजन आघाडीकडनं आहेत, संदीपान भुमरे हे शिवसेनेकडनं आहेत, चंद्रकांत खैरे हे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडनं आहेत, तर इम्तियाज जलील हे MIMकडनं आहेत आणि हर्षवर्धन जाधव जे 2019च्या निवडणुकीमध्ये गेम चेंजर ठरले होते ते देखील अपक्ष पद्धतीनं ही निवडणूक लढत आहेत. तर बघूयात 2019ला काय परिस्थिती औरंगाबाद छत्रपती संभाजीनगर लोकसभा मतदारसंघाची होती. 2019मध्ये काय घडलं होतं? उमेदवार होते इम्तियाज जलील जे विजयी झाले होते. हर्षवर्धन जाधव यांनी अत्यंत महत्त्वाची भूमिका बजावली होती. 2,83,718 मतं त्यांनी मिळवली होती. चंद्रकांत खैरेंचा इकडे पराभव झालेला होता. 3,84,550 मतं त्यांना मिळालेली होती आणि इम्तियाज जलील यांना 3,89,042 मतं मिळालेली होती. महत्त्वाचं म्हणजे नोटा हा 4,929 मतं नोटाला 2019मध्ये होती. तर मंडळी, काही वर्षांपूर्वीचा इतिहास, मागची 4 ते 5 टर्म काय इतिहास राहिला ते बघूयात. सुरुवात करूयात 1998 पासून. रामकृष्ण पाटील हे काँग्रेसकडनं निवडून आले होते. 4,08,168 मतं त्यांना मिळाली होती. 1999मध्ये चंद्रकांत खैरे निवडून आले होते, शिवसेनेकडनं ते लढले होते. 3,83,144 मतं त्यांना मिळाली होती. 2004मध्ये चंद्रकांत खैरे निवडून आले होते, शिवसेनेकडनं 4,77,900 मतं त्यांना मिळाली होती. 2009मध्ये चंद्रकांत खैरे निवडून आले होते, 2,55,896 मतं त्यांना मिळाली होती. 2014मध्ये देखील चंद्रकांत खैरे निवडून आले होते, 5,20,902 मतं त्यांना मिळाली होती. आणि 2019मध्ये त्यांचा अवघ्या 3-3.5 हजार मतांच्या फरकाने पराभव झालेला होता आणि या ठिकाणी इम्तियाज जलील हे विजयी झाले होते. इम्तियाज जलील यांची मिळालेली मतं होती 3,89,042, तर खैरे यांना 3,84,550 इतकी मतं या छत्रपती संभाजीनगर औरंगाबाद लोकसभा मतदारसंघामध्ये इम्तियाज जलील हे विजयी त्यावेळेस 2019मध्ये झाले होते. 2024ला आता 5 उमेदवार रिंगणात आहेत. अफसर खान, संदीपान भुमरे, चंद्रकांत खैरे, इम्तियाज जलील आणि हर्षवर्धन जाधव. उद्या निवडणूक आहे आणि यात काय होत आहे हे आता बघणं अत्यंत महत्त्वाचं आहे.